घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या अकरा ऑगस्टच्या भागामध्ये इकडे सौमित्र पोलिसांना विचारत असतो, सांगा ज्या वेळेला त्या गोडाऊनमध्ये गेलात तेव्हा काय दिसलं तुम्हाला? त्यावरती मग आता ते इन्स्पेक्टर सांगायला लागतात, तिथे तिथे लताबाई नव्हत्या. जानकी चिडते, असं कसं होईल, असं होणं शक्यच नाही आहे, माझी आई तिथेच होती, मी भेटले होते तिला, असं काय करताय तुम्ही? यावरती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आम्ही ज्या वेळेला तिकडे गेलो होतो त्यावेळेला आम्हाला तिकडे एक मोबाईल भेटला आणि त्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ होता, तो व्हिडिओ सगळ्यांच्या समोर दाखवायची परवानगी मिळावी. तो व्हिडिओ सगळ्यांच्या समोर दाखवण्याची परवानगी मिळाल्यावरती लगेचच जज साहेबांपासून वकील सगळेजण तो व्हिडिओ पाहायला लागतात आणि सगळ्यांना त्या व्हिडिओ पाहून धक्का बसतो. जानकी खूपच कावरीबावरी होते. कोणाचा व्हिडिओ येतो, कोणाचा व्हिडिओ येतो, मला तो व्हिडिओ बघायचा आहे, कोणाचा व्हिडिओ येतो असं म्हणत जानकी तो व्हिडिओ बघायला मागते. जज साहेब तो व्हिडिओ पाहतात आणि त्यानंतर मग आता तो व्हिडिओ सौमित्रकडे येतो. व्हिडिओ बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसत असतो. जानकीपर्यंत खरं तर हा व्हिडिओ पोहोचायला नको असतो, पण पण तरीसुद्धा तरीसुद्धा जानकीपर्यंत तो व्हिडिओ पोहोचतोच. जानकीपर्यंत तो व्हिडिओ पोहोचल्यावरती मग आता जानकी गडबडते आणि तो व्हिडिओ पाहून जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जज साहेब, कोणाचा व्हिडिओ येतो, दाखवा मला कोणाचा व्हिडिओ येतो. जानकी एकच आकांताने ओरडत असते. मग त्यानंतर सौमित्रच्या हातामधला तो व्हिडिओ ज्या वेळेला जानकी पाहते त्यावेळेला तिला आता चक्कर येते, तिला चक्कर येते आणि त्यानंतर त्यानंतर जानकी खाली कोसळते. जानकी ज्या वेळेला खाली कोसळते सगळ्यांनाच धक्का बसतो. नक्की त्या व्हिडिओमध्ये काय आहे, तर त्या व्हिडिओमध्ये लताबाईंना खाली ढकलण्यात येते, पण एक पाठमोरी व्यक्ती जी जानकी आहे तिने डोक्यावरती पदर घेतलेला आहे. डोक्यावरती पदर घेतलेली ती जानकी नाहीच आहे, ती कोणीतरी वेगळाच माणूस आहे हे स्पष्टपणे दिसत आहे. पण तरीसुद्धा आपल्या आईला जेल म्हणजे आपल्या आईला तिकडे नदीमध्ये ढकलले हे बघूनच जानकीला खूप मोठा धक्का बसतो आणि जानकी खाली चक्कर येऊन पडते. सगळ्यांनाच आता तिकडे जानकीच्या जवळ येतात, जानकी काय झालं, जानकी काय झालं. ऋषिकेशसुद्धा खूप हादरतो. त्याच वेळेला इन्स्पेक्टर्स इकडे सा इकडे वकील साहेब सांगायला लागतात, काही नाही, हे सगळं यांचं नाटक आहे. त्यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, एक बाई अशा पद्धतीने आपल्या आईचा धक्का पचवू शकत नाहीये, हे नाटक कसं असू शकतं? यावरती जज साहेब म्हणतात, जानकीला इथून डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये हलवावं आणि पंधरा दिवस त्यांची तब्येत जोपर्यंत बरी होत नाहीये त्यानंतर या केसचा पुन्हा एकदा हिअरिंग सुरू होईल. मग जानकीला इकडे आता हातामध्ये पंधरा दिवस असतात आणि त्या पंधरा दिवसामध्ये जानकी आता स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी सज्ज झालेली असते, पण तोपर्यंत जानकीची तब्येतसुद्धा क्रिटिकल असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता ऋषिकेश जानकीला घेऊन हॉस्पिटलमध्ये येतो आणि त्याची हालत खूपच खराब असते. ऋषिकेशला खूपच भीती वाटत असते आणि तो आता सांगत असतो, काय होणार आहे, मला काही कळतच नाही आहे. तोपर्यंत इकडे आता सारंग सांगत असतो, काही नाही, जानकी वहिनीची चोरी पकडली गेली ना आणि त्यामुळे जानकी वहिनी आता हॉस्पिटलमध्ये नाटक करत आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, मग काय, चोरी पकडली गेल्यावरती आता ती काय करणार होती? खोटं नाटक बोलून आता तिकडे पोलिसांना आणि वकिलांना भुलवायची कामं केली. हा बघा व्हिडिओ. नाना म्हणतात, तो व्हिडिओ तुमचा तुमच्याकडेच ठेवा, तो व्हिडिओ मला बघायची काहीच गरज नाही आहे. तो व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओ मला पटतच नाही आहे. जानकी निर्दोष आहे याची मला खात्री आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, आई तुमचा तरी विश्वास आहे ना की जानकी खोटं बोलतीये? यावरती सुमित्रा म्हणते, माझं मन माझं मनसुद्धा आतून मला सांगते की जानकी कधीच असं काही करणार नाही. ऐश्वर्या म्हणते, अच्छा, मला तर वाटत होतं की कोर्टामध्ये एकटे सौमित्र भाऊजी हेच तिचे वकील आहेत, पण नाही, या घरात सुद्धा सगळे तिचे वकील भरलेलेच आहेत. स्वतः समोर पुरावा दिसतोय आपल्याला, तरीसुद्धा आपण आता जानकी निर्दोष आहे हे आणि हे सगळं सगळं आता बोलणार का? यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ, जानकी असं काही करेल असं मला खरंच वाटत नाहीये. तितक्यात ओवी येते आणि काय झालं, माझी आई ठीक आहे ना असं म्हणायला लागते. बरं त्याच वेळेला मग आता तिकडे सांगायला लागतात, नाना तू काळजी करू नकोस बाळा, तुझी आई ठीक आहे आणि ती लवकरच तुला भेटायला येणार. इकडे तोपर्यंत ऋषिकेशची हालत खूपच खराब असते. ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि ऋषिकेशला कळतच नसतं की आपण आता काय करायचं आहे. पण त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे आता डॉक्टरांचे प्रयत्न पूर्णपणे चालू असतात आणि डॉक्टर आता जानकीला बरं करण्यासाठी प्रयत्न करतात. ते बाहेर येतात. बाहेर आल्यावरती डॉक्टर सांगायला लागतात, खरं तर त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, लवकरात लवकर जर का त्या शुद्धीवरती नाही आल्या तर त्यांच्या तब्येतीला खूप त्रास होत होऊ शकतो. असं म्हटल्यावरती ऋषिकेश पूर्णपणे हादरतो आणि हादरलेला ऋषिकेश आता एकदम एकदमच घाबरतो. त्यानंतर अवंतिका सांगते, तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे, तुम्ही नका चिंता करू. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, काय करायचं काय, जानकी वहिनीची तब्येत क्रिटिकल आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकीच्याच वाट्याला हे भोग का आलेत मला खरंच कळत नाहीये. म्हणजे काही झालं तरीसुद्धा जानकी जानकी या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचं भलं करायला निघालेली आहे, पण तिची अवस्था तिची अवस्था मला अशी बघवत नाहीये. तिला काही होणार तर नाही ना सौमित्र? सौमित्र म्हणतो, तू काळजी करू नकोस दादा, आम्ही सगळे आहोत ना, आणि वहिनीला काही होणार नाहीये. वहिनीनं वहिनीने जे काही केले ते सगळ्यांच्या चांगल्यासाठीच केलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे वहिनीला खरंच काही होणार नाही, तू चिंता करू नको. असं म्हणत तो समजवत असताना ऋषिकेश मात्र आता एकदम हतबल होऊन खाली बसलेला असतो. पण त्याच वेळेला तो म्हणतो, डॉक्टर काय म्हटले, डॉक्टर काय म्हटले तू ऐकलंस ना?
तिची तब्येत पूर्णपणे क्रिटिकल आहे आणि तिला या सगळ्यामधून वाचवायचं असेल तर आता मला मला मंदिरात, तो विचार करतो की मी मंदिरातच जाणार आहे, मंदिरात जाऊन देवी आईची भक्ती करेन असं म्हणत तो आता तिकडून निघणार. तितक्यात जानकी येते, त्याच्या खांद्यावरती हात ठेवते. ऋषिकेश, तुम्हाला असं थकून खचून चालणार नाही आहे, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये आता स्ट्रॉंग राहायला पाहिजे, कारण या खांद्यावरती या घराचं ओझं आहे, या खांद्यावरती ओवीचं ओझं आहे आणि हे खांदे असेच जर का त्रा या खांद्यांना जर का आता त्रास झाला किंवा हे खांदे जर का गळून पडले तर कसं चालेल, म्हणून तुम्हाला स्ट्रॉंग राहायला पाहिजे. काही झालं तरी तरीसुद्धा एकदम स्ट्रॉंगली उभं राहा, मी तर आहेच तुमच्या पाठीशी असं म्हणत जानकीने आता इकडे त्याला चांगलाच मोटिवेट केलं असतं. मग तिथून ऋषिकेश तडक आता देवळात जायला निघतो. इकडे तोपर्यंत सारंग ज्या वेळेला आपल्या रूममध्ये येत असतो त्यावेळेला ऐश्वर्या कुणाशी तरी फोनवरती बोलत असते. मग सारंग हे सगळं ऐकतो आणि त्यानंतर सारंग ज्या वेळेला हे सगळं ऐकत असतो त्यावेळेला ऐश्वर्या सांगत असते की हे बघ, लवकरात लवकर प्रॉपर्टीच्या पेपरचं पुढची प्रोसिजर सुरू करायला पाहिजे, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे, काही चिंता करायची गरज नाही आहे. आणि हे वाक्य ऐकल्यावरती सारंग विचार करतो, म्हणजे इथे ऐश्वर्या मलासुद्धा फसवत आहेत, तर मलासुद्धा फसवून या सगळ्यामध्ये आता त्यांनी एकट्यांच्या नावावरती प्रॉपर्टी करून घेतली. मला तर सांगितलं होतं की आपण दोघं म्हणजे ह्या घराच्या एकाच मुलाच्या नावावरती ही प्रॉपर्टी होईल, पण मला ते पेपर पाहायला पाहिजेत आणि यांनी मला पूर्णपणे फसवलेलं आहे. मला फसवून यांनी जे काही कारस्थान केलंय ना, नाही नाही, ऐश्वर्याला मी माफी करणार नाही आहे. म्हणजे एकीकडे घरच्यांना सगळ्यांना फसवतायत त्या आणि दुसरीकडे मलासुद्धा फसवतायत, नाही हे तर मी सहन करू शकतच नाही आहे. आणि तितक्यात तितक्यात तिथे ऐश्वर्या ऐश्वर्या हे सगळं पाहते. ऐश्वर्याने हे सगळं पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, सारंग सारंग ऐका ना. सारंग म्हणतो, बाद झालं, आता मला तुमचं काही ऐकायचं नाही आहे. आत्तापर्यंत तुमच्यावरती विश्वास ठेवून जी घोडचूक मी केलेली आहे ना ती चूक मला पुन्हा करायची नाही आहे. यावरती ती सांगते, सारंग माझं म्हणणं तरी ऐका, अहो मी काय सांगते ते तरी ऐका. असं म्हटल्यावरती मग आता सारंग म्हणतो, अजिबात नाही, मी म्हटलं ना मला काही ऐकायचं नाही आहे. मला म्हटला होतात की आता इकडे माझ्या आपल्या दोघांच्या नावावरती ही प्रॉपर्टी असणार आहे, मग त्यानंतर ती प्रॉपर्टी तुमच्या नावावरती करून घेतलीत. यावरती आता इकडे ऐश्वर्याला सारंग सांगायला लागतो, मी मी तुम्हाला काय समजलं होतं तर तुम्ही मला पण धोका दिलात. यावरती मग लगेचच ऐश्वर्या सांगायला लागते, मी तुम्हाला काहीतरी सांगते सारंग, ऐका ऐका. सारंग म्हणतो, नाही, यावेळेला आत्ता मी सगळ्यांना जाऊन हे सगळं सत्य सांगणार आहे आणि त्यानंतर त्यानंतर मग आता तुमचं काही खैर नाही. तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश आलेला असतो तो म्हणजे देवळामध्ये.
देवळामध्ये ऋषिकेश आल्यावरती ऋषिकेश आता इकडे सांगत असतो, देवी आई, देवी आई, माझ्या जानकीने तुझी भक्ती करण्यामध्ये कधीच काही कमतरता ठेवलेली नाही आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला काही झालं तरीसुद्धा तुझ्या चरणाशी ती धावत येते. आज आज तुझी भक्त संकटात आहे. जर तुझी भक्त संकटात आहे तर तिला वाचवणं हे काम तुझं आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुला आता तिला वाचवायलाच पाहिजे. आई, आज तुझ्या मदतीची तिला गरज आहे. असं म्हणत आता इकडे लगेचच तो देवी आईच्या पुढे नतमस्तक होतो आणि काहीही कर, आज तुझा चमत्कार दाखव. जानकीच्या भक्तीची, जानकीच्या श्रद्धेची ही परीक्षा आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता देवी आईचा चमत्कार तर होणारच असतो, जानकीला शुद्ध येणार असते. तोपर्यंत ऐश्वर्या सांगते, सारंग ऐका. सारंग म्हणतो, मी म्हटलं ना मी यावेळेला तुमचं काही ऐकणारच नाहीये म्हणून मी चाललो. ऐश्वर्या सांगते, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही एक काम करा, मग तुम्ही जा हे सगळं घेऊन आणि आता मला मला जेलमध्ये पण पाठवा. काही झालं तरी मी जेलमध्ये पण जाईन. मग दोन निष्पाप जीवांना तुम्ही आता जेलमध्ये सडताना पाहाल. असं म्हणत अस सारंग थबकतो. निष्पाप जीव म्हणजे काय म्हणायचे तुम्हाला ऐश्वर्या? यावरती ऐश्वर्या म्हणते, म्हणजे काय, एका बाईच्या उदरामध्ये जेव्हा निष्पाप जीव जगत असतो तेव्हा त्याला काय म्हणतात? यावरती सारंग म्हणायला लागतो, आई. त्यावरती मग आता ऐश्वर्या म्हणायला लागते, हो मी आई होणार आहे आणि मग तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते. माझ्या पोटात बाळ आहे. दोन दिवसापूर्वीच मला हे समजलं होतं. त्या दिवशी आपण वाईन प्यायली होती बघा, तेव्हाच आपल्यामध्ये सगळं घडून गेलं होतं आणि त्यामुळे मी प्रेग्नंट आहे. आणि मला ज्या वेळेला समजलं की मी प्रेग्नंट आहे त्यावेळेला मी विचार केला, जर का प्रॉपर्टी तुमच्या नावावरती असेल तर तुम्हाला कोणीही फसवू शकतं. जानकी वहिनीसुद्धा आता फसवून तुमच्या सह्या घेऊ शकतात आणि मग मग तुम्ही आता काहीच करू शकत नाही. म्हणून मी जे काही केलं ना ते फक्त आणि फक्त आपल्या बाळासाठी केलेलं आहे, बाकी काहीच नाही आहे. जा, तुम्हाला ज्यांना कोणाला सांगायचं ते सांगा जा, मी जेलमध्ये जायला तयार आहे. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय बोलताय, मी तुम्हाला कसं जेलमध्ये पाठवेन? मी मी बाबा होणार आहे, तुम्ही आई होणार आहात. खरंच मला या सगळ्यामध्ये इतका आनंद होतोय ना. खरंच ऐश्वर्या, तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. तुम्ही मला बाबा बनवलं. ऐश्वर्या मी बाबा, तुम्ही आई, ऐश्वर्या ऐश्वर्या असं म्हणत तो आता इतका खुश झालेला असतो की त्याला आता इतका आनंद होतो. आणि नेमका हा गोष्ट आता इकडे सुमित्रा ऐकते, काय सारंग काय? यावरती सारंग म्हणतो, हो आई, ऐश्वर्या आई होणार आहेत आणि मी बाबा आहे ना, आनंदाची गोष्ट. यावरती सुमित्रा म्हणते, इतकी आनंदाची गोष्ट आहे ना, खरंच दुःखामध्ये सुखाची झळ लागल्यावरती किती आनंद होतो ना, मला खूप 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 आनंद झालेला आहे असं आता इकडे म्हणायला लागते सुमित्रा. आणि त्यानंतर मग आता इकडे लगेचच ऋषिकेशचा सीन दाखवला जातो आणि या सगळ्यामध्ये ऋषिकेश घंटा बडवत असतो. आणि त्यानंतर आता इकडे ऋषिकेश घंटा बडवत असताना तोपर्यंत जानकीच्या वरती उपचार चालू असतात. ऋषिकेशचा हात रक्ताने पूर्णपणे बरबटलेला असतानाच ऋषिकेशला फोन येतो की जानकी शुद्धीवरती आलेली आहे. डॉक्टरांनी सौमित्र आणि अवंतिका यांना सांगितलेलं असतं की जानकी शुद्धीवरती आलेली आहे. आता इकडे जानकी शुद्धीवरती आले म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप आनंद होतो आणि तडक तडक आता ऋषिकेश घरी यायला निघतो. तो निघताना देवी आईचे आभार मानतो. तुझे किती आणि कसे आभार मानू मला खरंच कळत नाहीये. जानकीच्या भक्तीची तू लाज राखलीस. खरंच जानकी जानकीने तुझी भक्ती केली ना ती काही व्यर्थ गेलेली नाहीये, असं म्हणत तो आता देवी आईचे आभार मानतो. देवी आईचे आभार मानून तो आता तिकडून निघतो. इकडे आता सुमित्रा सांगत असते, खरंच आमच्या घरावरती तू दुःखाचं सावट दिलंस, पण त्याचबरोबर सुखाची सावलीसुद्धा आमच्या घरावरती धरलीस. खरंच तुला जितका जितके तुझे आभार मानू तितके कमी आहेत, असं म्हणत सुमित्रा आता इकडे देवाचे आभार मानत असते आणि ती आता देवाचे आभार मानत मग आता ती खाली येते. तोपर्यंत इकडे आता नानासाहेब आपल्या रूममधून बाहेर आलेले असतात. सुमित्राला आवाज देत असतात, सुमित्रा सुमित्रा कुठे आहेस तू? यावरती सुमित्रा आता इकडे बाहेर येते आणि अहो हे घ्या साखर घ्या, आपल्याकडे खूप मोठी आनंदाची बातमी आहे. यावरती जानकी जेलमध्ये आणि हिच्याकडे आनंदाची कोणती बातमी आली असं नानांना वाटतं. आणि नाना म्हणतात, काय बोलतेस तू सुमित्रा, आनंदाची बातमी? कसली आनंदाची बातमी? यावरती सुमित्रा म्हणते, अहो तुम्ही आजोबा बनणार आहात, आपली धाकटी सून आहे ना ऐश्वर्या, प्रेग्नेंट आहे प्रेग्नेंट, तुम्हाला कळतंय का? असं म्हटल्यावरती मग आता नाना भलतेच चिडतात, काय ऐश्वर्या आणि प्रेग्नेंट? नानांना आनंदाच्या ऐवजी दुःख झालेलं, नानांना हे अजिबात आवडलेलं नसतं आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे नाना लगेचच चिडतात. पण आता बोलणार तरी काय. पण त्याच वेळेला इकडे आता लगेचच येतो तो म्हणजे सारंग आणि हो नाना, तुम्ही आजी आजोबा बनणार आहात. यावरती मग आता आजी सांगा इकडे सा सांगायला लागते सुमित्रा की अहो हो, म्हणजे आपल्या इकडे बघा ना, श म्हणजे एक आनंदाची बातमी तर एक दुःखाचं सावट आहे. म्हणजे आपल्या जानकीची तब्येत तर बरोबर नाही आहे, पण काही काळजी करू नका, जानकीची सुद्धा आता तब्येत ठीक होणार आहे आणि ऐश्वर्या आणि सारंग हे आई-बाबा होणार आहेत. यावर ते सारंग म्हणतो, खरंच मला तर इतका आनंद झाला आहे ना, तुम ऐश्वर्या चला आपण ना नाना आणि आईचे आशीर्वाद घेऊया, पाया पडूया. यावरती मग आता लगेचच सुमित्रा म्हणते, नाही नाही ऐश्वर्याने वाकायचं नाही आहे. त्यावरती सारंग म्हणतो, ठीक आहे, ऐश्वर्याला वागता येत नसेल तर मी तिच्या वतीने आता इकडे तुमच्या सगळ्यांची पाया पडतो. असं म्हणत बायकोचा बैल सगळ्यांची पाया पडत असतो, पण त्याला माहीत नसतं आपल्याला किती मोठा धक्का आता इकडे बसणार आहे ते. तोपर्यंत नाना म्हणतात, ठीक आहे ठीक आहे. सुमित्रा तर खूपच खुश असते, पण नानांना याच्यामध्ये आनंद अजिबात झालेला नसतो. आणि त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, खरं सांगू का तर माझ्या मैत्रिणीचे एक गर्भसंस्कारचे क्लासेस आहेत, त्याच्या संदर्भात मला तिच्याशी बोलायचं आहे, तर मी तिकडे जाणार आहे. त्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते, सुमित्रा तू काळजी करू नकोस, मी पण तुझ्यासोबत येते, आपण दोघेजणी मिळून या क्लासेसला जाऊया असं ती म्हणायला लागते. त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, नको नको, आधी सध्या मी जाऊन येते आणि त्यानंतर मग आपण जाऊया असं म्हटल्यावरती सुमित्रा सांगते, ठीक आहे तू ये जाऊन, तू सगळं समजून घे आणि त्यानंतर मग आपण जाऊ असं सुमित्रा म्हणते. आणि त्यानंतर इकडे आता ऐश्वर्या आणि सारंग हे दोघं जण निघतात. ऐश्वर्या सांगते, सारंग मी सध्या माझ्या मैत्रिणीकडे जाऊन येते. तोपर्यंत आता इकडे सुमित्रा सगळ्यांना साखर देत असते आणि ती सांगते, जानकीला सुद्धा आता लवकरात लवकर बरी कर असं देवाकडे ते धावा करत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता ऋषिकेश येतो. जानकीची तब्येत हळूहळू बरी होत असते, जानकी शुद्धीवरती येत असते आणि ती सांगत असते, ऋषिकेश तो व्हिडिओ तो व्हिडिओ खरा होता ना, माझ्या आईला ढकललंय, माझ्या आईला ढकललेलं आहे. यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, असं काही घडलं नसेल. त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, नाही ऋषिकेश, त्यांनी माझ्या आईला त्यांनी माझ्या आईला तलावामध्ये ढकललंय, माझ्या आईला मारलंय, आत्तापर्यंत एक आशा होती. यावरती अवंतिका म्हणते, नाही वहिनी, अजूनही आशा आहे, तो व्हिडिओ खोटा असू शकतो, तो व्हिडिओ एडिट केलेला असू शकतो, तुम्ही चिंता करू नका, लवकरात लवकर आपण तुमच्या आईला शोधायचं आहे, पण आपल्या हातात अजून पंधरा दिवस आहे, या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला लवकरात लवकर बरं व्हायला पाहिजे ना, तुम्ही बरं व्हायचं आहे आणि बरं होऊन लवकरात लवकर तुमच्या आईचा शोध घ्यायचा आहे आणि त्याचसाठी तुम्ही लवकरात लवकर बरं व्हा असं म्हणत मग आता ऋषिकेशला ऋषिकेश आणि अथर्व हे सगळे जण तिला समजवत असतात सौमित्र. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने खूप मोठा गौप्यस्फोट सारंगला होणार असतो. इकडे आता ऐश्वर्याने सारंगला सांगितलेलं असतं की मी गर्भसंस्कारच्या क्लासेसला किंवा मैत्रिणीला विचारायला जात आहे, पण ते दोघ त्या तिघंजणी हॉटेलमध्ये जाताना बघून सारंग गडबडतो आणि तो विचार करतो, मी आता ऐश्वर्याचा पाठलाग करून बघतो या गर्भसंस्कारच्या ऐवजी इकडे काय चाललंय, म्हणून तो वेटरला पैसे देतो, वेटरचे कपडे घेतो आणि ऐश्वर्याच्या टेबलवरती सर्व करायला येतो. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, मी माझ्या नवऱ्याला सांगितलंय की मी प्रेग्नेंट आहे, त्याला असं उल्लू बनवून ठेवलंय ना काय सांगू असं म्हटल्यावरती सारंग हे सगळं ऐकतो. तो जानकीकडे तडक येतो. जानकीकडे ऐकल्यावरती मी घरचा भेदी आहे, मी घर फोडलं, मला माफ कर जानकी वहिनी, ऐश्वर्याने माझा फसवलंय. यावरती आता जानकी सांगते, आता रडायचं नाही, आता ऐश्वर्याला रडवायचं आहे, मी तुमच्या पाठीशी उभी आहे असं म्हणत जानकी, ऋषिकेश, सारंग, सौमित्र सगळेच जण एकत्र येत ऐश्वर्याची या घरातून कायमची हक्कलपट्टी कशी करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.